करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तुझ्या कृपेने.
कल्याणच्या बाजारपेठ पोलीस ठाण्यात आज श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. या पोलीस ठाण्यात गेली 25 वर्षापासून गणेशाची स्थापना केली जाते. हे वर्ष पोलीस ठाण्याचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. पोलीस म्हणलं की त्यांना 12 तास ड्युटी असते. काही वेळेस 12 तासापेक्षा जास्त ड्युटी करावी लागते. विशेष करून सणोत्सवाच्या काळात पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी बंदोबस्त द्यावा लागतो. आपल्या व्यस्त कामकाजातून बाजारपेठ पोलिसांनी गेल्या 25 वर्षापासून गणेशाची आराधना सुरू ठेवली आहे. बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या आशयाची प्रार्थना त्यांनी गणेश स्थापनेच्या वेळी केली आहे. 10 दिवसाच्या पूजा अर्चेनंतर अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जाणार आहे. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुरेश सिंग गौड यांच्या हस्ते दररोज गणेशाची आरती होणार आहे, अशी माहिती बाजारपेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुरेश पाटील यांनी दिली आहे.
विघ्न विनाशक म्हणती तुझला, विघ्न विनाशक म्हणती तुझला, तू आमुची.